आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी आहे मुंबईतून. मुंबईमध्ये आयकर खात्याचे छापे पडलेत. मुंबईतल्या काही बिल्डरांच्या कार्यालयावर आणि घरांवरती हे छापे पडलेत. व्यवहारामध्ये काही गैरप्रकार झाल्याचं समोर आलंय आणि त्यामुळे हे छापे पडल्याचं कळतंय. अधिक माहिती घेऊयात, सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर, काय अधिक माहिती?
मुंबईतले नामवंत काही बिल्डर्स आहेत की त्यांच्यावर आयकर खात्याचे छापे पडल्याची माहिती समोर येते. अर्थात फायनान्शियल इयर एंडिंग आहे आणि याच्यामध्ये काही क्युरीज मोठ्या प्रमाणामध्ये समोर आले आहेत. या अशा आहेत, याच्यामध्ये काही प्रामुख्याने नावं जे समोर येत आहेत ते प्रेस्टिजियस ग्रुप आणि काही इतर बिल्डर आहेत जे मुंबईतील नामवंत. आयकर खात्याने या संदर्भात दुजोरा जरी दिला नसला तरी त्यांचे प्रशासकीय कार्यालय आणि घर घरांवरही छापे आहेत. त्याच्यामध्ये आर्थिक व्यवहार केल्याचे जे आहेत त्याच्या संदर्भातली इन्क्वायरी समोर येते.
नक्कीच तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.